श्री स्वामी समर्थ, स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तर मी आले आहे लोणी येथे कदम वाकवस्ती येथे दर्शनाला. तर आज मी पहिल्यांदाच दर्शनाला आलते. छान असं दर्शन झालं आणि भरपूर भाविक येतात आणि गुरुवारचं स्वामींचं केलं ना तर आपल्या आयुष्यामध्ये खूप छान अशी प्रगती होते, आपल्या ह्याला यश येते. तर खूप भारी वाटतं दर्शन घेतल्यानंतर. तुमच्या घरात काही अडीअडचणी असो, पितृदोष असो, कशाचंही अडीअडचणी, कशाची पण अडीअडचणी असू द्या, गुरुदत्तांची तुम्ही सेवा केली तर ती शंभर टक्के पूर्ण होती. जर ज्या घरात ज्यांना पितृदोष असेल त्यांनासुद्धा फरक पडतो. तुमची काहीही अडचण असो, म्हणजे जे आपले श्री दत्त आहे ते आपली मनोकामना पूर्ण करतात, आपली इच्छा पूर्ण करतात आणि काही का होईना आपल्या पाठीशी उभा राहतात. म्हणजे श्री स्वामी समर्थ म्हणतात ना, भिवू नको मी तुझ्या पाठीशी उभा आहे. तर खूप असं छान मंदिर आहे लोणी येथे, लोणी काळभोर येथे, कदम वाक वस्ती येथे, कदम वाक वस्ती येथे हे मंदिर आहे. खूप छान दर्शन झालं. तर भरपूर भाविक येतात आणि ह्या दिवशी लोक अन्नदान पण भरपूर करतात आणि जेवण पण खाली बनवायचं चाललं होतं. तर इथं छोटासा पीर आहे, तर पीराचं पण दर्शन घेतलं, हारफुल वाहिलं, प्रसाद वाहिला. तर प्रत्येकजण येणारा, प्रत्येकाच्या मनामध्ये काही ना काही इच्छा, आपली मनोकामना काही ना काही आपण देवाला सांगतो.
नमस्कार, मी सोनाली, सोनाली रसोई अँड ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज गुरुवार आहे आणि श्री दत्तांचं आज मी दर्शन घ्यायला आलेले आहे. खूप म्हणजे छान दर्शन झालं, आज पहिल्यांदाच आले होते, खूप भारी वाटले इथं आल्यानंतर. तर मी पुण्याला गेलते आणि येता येता दर्शन घेतलं. लोणी येथे कदम वाकवस्ती येथे दत्त मंदिर आहे आणि भरपूर जणांना माहिती आहे. खूप छान मंदिर आहे. आज मी पहिल्यांदाच दर्शन घ्यायला आले, खूप छान वाटलं. तुम्हीही दर्शन घ्या आणि इथं कोण कोण आलं होतं ते सुद्धा त्यांनी कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं तर नेहमीचं उदाहरण आहे तुम्हाला, नेहमी दुसऱ्याला दान करा, मदत करा. देवाच्या दारात आल्यानंतर भिकारी असो किंवा आपल्या इच्छेने तुम्ही पैसा दान करा, अन्नदान करा, पण करा आपल्या सुखासाठी, आपल्या मुलांसाठी ते चांगलं आहे. म्हणजे आपले श्री स्वामी समर्थ आपल्या पाठीशी उभा राहते. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी
इथे मी थोडेसे गोरगरिबांना, म्हणजे जे रस्त्याच्या कडेला आहेत आपले आजी आजोबा, त्यांना मी थोडंसं पैसे दान केले. तर आपल्या इच्छेने तुम्ही म्हणजे नाही का तुमच्या इच्छेने पैसे किती पण देऊ शकता आणि त्यांचा आपल्याला, आपल्या मुलाबाळांना, आपल्या पिढीला चांगला आशीर्वाद आपण घेऊया. स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. असाच माझ्या पाठीशी उभे राहा महाराज तुम्ही. असंच माझ्या आयुष्यात चांगलं घडो, तुमच्या पण आयुष्यात चांगलं घडो आणि आपल्याला हाच आशीर्वाद पाहिजे, बाकी काही नको आपल्या आयुष्यामध्ये. देव तर पैसा प्रत्येकाला देतो, पण सुख सम सुख आणि समाधान हे आपलं देवा म्हणजे हे देणं हे देवाच्या हातात असतं. त्यामुळे तुमच्या इच्छेने जो काही तुम्ही दान करू शकता ते दान करा आणि आपल्याला सुख समाधान तेच देऊ शकतात आपल्याला त्यांच्या आशीर्वादामार्फत.
स्वामी समर्थ. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. रामकृष्ण हरी.